नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तुम्हाला साड्या बघायच्या होत्या, त्याच्या रील मी माझ्या इन्स्टाला टाकलेल्या आहेत, एक यूट्यूबला पण आहे. तर साड्या बघा आणि फटाफट बुकिंग करा. होलसेल बुकिंग जास्त होत आहे, त्याच्यामुळं छोट्या एक एक साडी घेणाऱ्यांना अवघड होईल, त्यामुळं पटापट बुकिंग करा, म्हणजे मला तुमच्यापर्यंत साड्या पोहोचवता येतील. चंद्रकोर आहे, नवरी साडी आहे. आज आणखीन रील त्याच्यावर घातल्या जातील, कारण भरपूर सारा खजाना आहे, पण तुम्हाला साडी नेसल्याशिवाय कळत नाही. म्हणून मी हे चालू केलं आहे की आता इन्स्टाला रील टाकायची किंवा यूट्यूबला रील टाकायची, म्हणजे तुम्हाला साडी कशी आहे हे समजेल. तर चला, आज घेऊन आले मी तुमच्यासाठी मस्तपैकी रेमेडी, ती म्हणजे की 2024 संपत आहे आणि 2025चं आगमन होत आहे. याच्यासाठी 2024 हे कोणालाही चांगलं गेलेलं नाही आहे, कारण साल होतं शनीचं, त्यामुळं खूप दुःखांना आपण तोंड दिलेलं आहे. पण आता let go करून आपल्याला पुढं 2025चं स्वागत करायचं आहे. तर 2025 साली अशी कोणती रेमेडी करावी म्हणजे आपल्याला सुख, समाधान, शांती सगळं प्राप्त होईल. आता त्याबरोबरच अतिशय मानवाच्या जीवनाशी निगडीत असतात ते क्रिस्टल. क्रिस्टलला अफर्मेशन दिल्या, क्रिस्टलला रेकी दिली, क्रिस्टल हा ओरिजिनल असला तर त्याचे फायदे हे खूप चांगले होतात आणि कमी वेळेत होतात. म्हणून क्रिस्टल हा सगळ्यात महत्त्वाचा घटक बनला आहे मानवाच्या आयुष्यासाठी. क्रिस्टल कुठून येतो? तर क्रिस्टल समुद्रात नाही येतो किंवा डोंगरात नाही येतो. अनेक हवा, पाणी, अग्नी सगळ्याला तोंड देऊन जो खंबीरपणे तयार होतो तो असतो, त्याला म्हणतात तो क्रिस्टल. रत्न वेगळी आणि क्रिस्टल वेगळा. रत्न आणखीन महाग असतात ज्या क्रिस्टलपेक्षा. तर क्रिस्टल हे थोडेसे स्वस्त येतात. पण आपण चला आता आपण बोलणार आहोत की आपण काय रेमेडी. आता हा आपला सेलेनाईटचा ट्रे आहे. आता सेलेनाईटचे ट्रे, सेलेनाईटचे बाऊल हे आता भरपूर प्रमाणात तयार झालेले आहेत. तुम्ही कुठेही गेलात तरी तुम्हाला हे मिळेल. ह्याच्यामध्ये आपले आहेत अफर्मेशन. सगळ्यांनी एक लक्षात घ्या, जे क्रिस्टल प्रेमी आहे, ज्यांचा क्रिस्टलवर विश्वास आहे, त्यांनी एक लक्षात घ्या, क्रिस्टल हे 1000 प्रकारचे आहेत, पण त्यातले 30 क्रिस्टल हे आपल्या भारतामध्ये किंवा जगामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात चालतात. क्रिस्टल ओळखायचा कसा हे लक्षात घ्या. तर हा आहे क्रिस्टल, सेलेनाईटची ही प्लेट आहे. क्रिस्टल हा कधी पण गार असतो, कारण तो इतक्या ह्याच्यातनं आलेला असतो की तो स्वतःचा स्वतःच गार राहत असतो. दुसरं ह्याची ओळख असती क्रिस्टलचं आपलं ब्रेसलेट घ्या किंवा डंबेल्स घ्या, काही घ्या, हे जड स्वरूपात लागतं. ज्याप्रमाणे तुम्हाला जर हलकं ओळखायचं असेल किंवा काचेच्या मण्याचं जे असतं ते एकदम हलकं लागतं, त्याच्या व्यतिरिक्त आपलं ब्रेसलेट थोडंसं जड लागतं किंवा तुम्ही दोघांची वजनं करू शकता, ओरिजिनल कोणतं आणि हे कोणतं.
ब्रेसलेट कधीही गरम पडत नाही, तर ब्रेसलेट हे गार पडतं. ब्रेसलेटला, क्रिस्टलला कधी पण तुम्ही जास्त ऊन लावलं तर शेवटी तो काळा पडतो, कारण तो दगड असतो. क्रिस्टल कुठल्याही फॉर्ममध्ये तुम्हाला मिळताना तो एकसारखा मिळणार नाही. आता या क्रिस्टलला बघा तुम्ही, हा आहे आपला टायगर आयचा डंबेल. इकडून वेगळा येणार, इकडून वेगळा येणार, त्याच्यावर रेषा असणार, त्याला काही पॉलिश नसतं. त्याच्यामुळं जसा हा निर्माण झाला तसाच्या तसाच आपल्याला मिळतो. ही सगळ्यात मोठी क्रिस्टलची ओळख आहे की क्रिस्टल हा पूर्ण फिनिशिंगनं तुम्हाला कधी मिळणार नाही. फिनिशिंग म्हणजे काय म्हणायचं आहे मला की हे बघा, आता याचा हा रंग या बाजूनं आलाय तर ह्याचा इथं वेगळा आलाय, हे ओरिजिनल झालं. पण जो काचेचा बनवला जातो त्या क्रिस्टलला हे असे डिझाईन नसतात किंवा ती लोकं सांगतात की ह्याला पॉलिश केलेला आहे, हा असा आहे, हा तसा आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, क्रिस्टल वापरताना आपण तो ओरिजिनल वापरत आहोत का याची ही ओळख. आता दुसरी ओळख मी कायमच सांगत आले की माझं कोणतंही ब्रेसलेट अग्नीमध्ये टाका आणि मग ओळखा क्रिस्टल कोणती आणि काच कोणती. तर आज मी तुम्हाला सांगते, क्रिस्टलची ओळख करताना तुम्हाला क्रिस्टल हा कधीही जळला जात नाही. रंग बदलतो, काळा पडतो, पण तो अग्नीमध्ये टाकल्यावर जळत नाही. हा जर तुमची काचेचा क्रिस्टल असेल, डुप्लिकेट क्रिस्टल असेल, तर तो अग्नीमध्ये टाकल्यावर फुटतो किंवा त्याचा पाणी होतं. काचेचं काय होतं? पाणी होतं. काच काय जळल्यावर तशीच्या तशी राहत नाही. तसा आपला ओरिजिनल क्रिस्टल हा असाच्या असा राहतो. ही झाली क्रिस्टलची ओळख. आता मी तुम्हाला सांगत आहे, 2025 साली आपल्याला जर पैसा टिकवायचा असेल तर काय केलं पाहिजे हे लक्षात घ्या. घराच्या उत्तर कोपऱ्यामध्ये अथवा ईशान्य कोपऱ्यामध्ये, हे दोनच कोपरे महत्त्वाचे आहेत घराचे. भाड्यानं राहत असा, स्वतःचं घर असो, कुठेही असो, घराचे कोपरे महत्त्वाचे आहेत, ना की एखाद्या रूमचे. आता क्रिस्टलला काय तुमच्या दोनच गोष्टी असतात, बाकी नसतो. सेलेनाइट ट्रे असणं गरजेचं आहे, नसेल तर तुम्ही सिरॅमिकचा किंवा काचेचा बाऊल घेऊ शकता. धातूचे बाऊल क्रिस्टलसाठी घेऊ नका. आता या प्रकारचे टायगर आयचे क्रिस्टल अगर 7 क्रिस्टल आपण तयार करणार आहोत. आता 7 क्रिस्टलचे डंबल्स तुम्हाला असे माझ्याकडे मिळतील. एक माझा पुढचं प्रोडक्ट्स आहे हे, त्यामुळे एक 8-10 दिवसात तुम्हाला सगळ्या एक 7 प्रकारचे जे जीवनाला आवश्यक आहेत, म्हणजे सगळ्यांचा आवडता आहे तो त्याच्यामध्ये सुलेमानीचा एक येईल, फिरोजाचा येईल, टायगर आयचा येईल, त्याच्याचप्रमाणे सिट्रीनचा येईल, ॲमेथिस येईल, असे अनेक क्रिस्टल म्हणजे एक 5 आहे, रोज क्वार्ट्झचा एक येईल. हे क्रिस्टल तुम्हाला जे प्रेम, पैसा, आत्मविश्वास, अपघातापासूनची म्हणजे तब्येती चांगल्या राहणं, या प्रकारचे 5 ते 6 क्रिस्टलचे टंबेल्स असे मी तुम्हाला देऊ शकते. रेमेडी काय करायची हे लक्षात घ्या. सेलेनाईटच्या ट्रेला खाली अफर्मेशन आहे, तुम्हाला यापेक्षा वेगळ्या अफर्मेशन हव्या आहेत तर एका चिठ्ठीवर हिरव्या पेननं अफर्मेशन लिहून याच्या खाली टाकायचे आहेत आपल्याला, तुम्हाला 2025 साली काय हवं आहे ते. आता हे टाकलं, चिठ्ठी खाली टाकल्यावर तुमच्याकडं जी करन्सी असेल किंवा कॉईन असतील, काहीही जे जास्त फॉर्ममध्ये असेल ते यामध्ये टाकायचं आहे. कारण काम काय ह्याचं, तो रिचार्ज होत असतो, रिचार्ज क्रिस्टल करत असतो. आणि त्याबरोबर तुम्हाला एक मिळणार आहे. आता ज्यांच्याकडं सेलेनाईटची प्लेट आहे त्यांनी सेलेनाईटचा ट्रे आहे त्यांनी सेलेनाईटचा ट्रे घेऊ नका. फक्त 7 क्रिस्टलचे असे टंबेल्स मी तुम्हाला आपण विक्रीसाठी ठेवणार आहोत ते घ्या. आणि हा लक्ष्मीचा कॉईन की ज्याच्या मागं 11 11 आहे की नवीन दरवाजे 2025 साली आपल्याला खोलायचे आहेत, त्यासाठी इथं येणार आहे माता लक्ष्मी आणि इकडे येणार आहे 11 11. इकडनं तुम्हाला उलटा दिसत आहे पण इथं येणार आहे 11 11. अट्रॅक्शन न्यू बिगिनिंग्स म्हणजे काय, जे काही तुम्हाला नवीन हवं आहे त्याच्या अफर्मेशन लिहा. त्या सेलेनाईट ट्रेच्या आतमध्ये चिठ्ठीवर हिरव्या पेननं लिहून ठेवा. याच्यामध्ये कॉइन्स घाला, ह्याच्यामध्ये हे मिळणार आहे तुम्हाला रेकी करून. हे सगळे रेकी घरात सगळ्यांना चालणार आहे. खालचे पण सगळे टंबेल्स मी 5 दिन किंवा 7 दिन माझा अभ्यास चालू आहे त्याप्रमाणे. आणि त्याच्यामध्ये एक ठेवायचा आहे हा लक्ष्मी कॉईन. बाकी ह्याच्यामध्ये पैसा जरूर ठेवा, अफर्मेशन लिहिलेल्या चिट जरूर ठेवा. आता यामध्ये अजून वेगळं काय असणार आहे, तर यामध्ये वेगळं असणार आहे की प्रत्येकाला यामध्ये सगळ्यात मोठा कोण, सगळ्यात मोठा कोण तर तो आहे रुपया, की रुपयाची नोट आज तागायत कधीही बदलली नाही. पण आता आपल्याकडे नोटा अवेलेबल नाही आहेत, पण माझ्याकडच्या माझ्या लक्ष्मीमधल्या 1 रुपयाचं नाणं सगळ्यांना रेकी करून याबरोबर मिळेल. तुम्ही टंबेल्स घेतले, तुमच्याकडे ट्रे असेल तरीही तुम्हाला टंबेल्स बरोबर माझ्याजवळचं 1 रुपयाचं नाणं म्हणजे तुमच्याकडं लक्ष्मीची कशी भरभराट होतीये ते बघा, तर ते तुम्हाला मिळेल. हा कॉईन नुसता घ्यायचा असेल तर कॉईन मिळेल आणि टंबेल्स नुसते घ्यायचे असतील तर टंबेल्स मिळतील, तुमच्या तुमच्या ह्याच्याप्रमाणे आहे. हा ट्रे नसेल तर ट्रे पण घ्यावा लागेल, टंबेल्स घ्यावे लागतील, कॉईन घ्यावा लागेल. याच्याबरोबर फ्री मिळणार आहे 1 रुपया, पण त्या 1 रुपयाची ताकद आहे 1 लाख रुपयाची, कारण मी त्याला गेले 3 वर्ष रेकी देत आहे. कारण हा प्रोजेक्ट माझा 3 वर्षापूर्वीचा आहे, पण त्याच्यावर काम आत्ताशी चालू करणार आहे मी. त्यामुळं मी बऱ्याच जणांना वापरायला देऊन काय प्रगती होती हे बघूनच तुमच्या पुढं घेऊन येत असते. तर 7 टंबेल्स आणि याच्या किमती काय असतील वगैरे ते आज विचारू नका, मी नाही सांगू शकत आहे, पण बुकिंग करू शकता, विचारू शकता तुम्ही, ताई आम्हाला पण ठेव, हे तुम्ही वरती दिलेल्या नंबरवर सांगू शकता. आता जर 2025 साली ही झाली रेमेडी, हा ट्रे ठेवायचा आहे आपल्याला, त्याच्यावर झाकण आहे, बॉक्स आहे, आपला सगळं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला हा कुठं ठेवायचा आहे सांगितलं मी तुम्हाला, ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे, नाहीतर उत्तर कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. जे आपल्याकडं पैसा अट्रॅक्ट करून घेण्याचे दिशा आहे तिथं ठेवायचा आहे. आता हा कोणी पाहिला तर चालेल का? त्याच्यावर बॉक्स आहे त्याच्यामुळं असं कोणी बॉक्स पाहिला तर चालेल, याला कोणी हात लावला तर चालेल का? तर शक्यतो कधी कुणाचा हात लागू देऊ नये, हे माझ्या गुरूंनी मला शिकवले. अनेक रेकी मास्टर वेगळं वेगळं सांगू शकतात, पण माझ्या गुरूंनी जे शिकवलं, ज्याच्यावर माझा विश्वास आहे तेच मी तुम्हाला सांगणार. तर ह्याला बाहेरच्या कुणी हात लावू देऊ नका, घरातले तुम्ही सगळेजण हात लावू शकता, पण लहान मुलं आहेत म्हणून एक टंबेल्स काढला, फेकून दिला, खेळायला नेला, तर या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी अवघड होतील, कारण असं करू नये. तर बॉक्स आहे, तुम्ही कुठेही ठेवू शकता, पण या दोन ठिकाणी ठेवलात तर तुम्हाला अट्रॅक्शन, मनी अट्रॅक्शन जास्त प्रमाणात होईल, हेल्थ चांगली राहील, प्रेम मिळेल, परत तुम्हाला पैसा मिळेल, व्यापार धंदा या सगळ्यामध्ये ॲमेथिस्टचा ह्याच्यामध्ये येणार आहे, त्याच्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. जी बोलायची क्षमता तुमच्यामध्ये नाही आहे किंवा निगेटिव्ह विचारांचे जे चक्र डोक्यामध्ये चालू असतं, अनेक विचार करून त्याचं उत्तरच सापडत नाही, या सगळ्या गोष्टीचे जे जे क्रिस्टल होणार आहेत, 5 होतील किंवा 7 होतील, हे सगळे क्रिस्टल तुम्हाला असा सेट मिळणार आहे. पण आता ज्यांच्याकडं हे आहे त्यांनी फक्त टंबेल्स, कॉईन आणि 1 रुपया घेऊ शकता, नसेल त्यांनी काही घेऊ शकता. एक 4 ते 5 दिवसामध्ये मी तुम्हाला ह्याच्या किमती वगैरे सगळं सांगेल. तर ही नवीन रेमेडी आहे, करायची आपल्याला नवीन वर्षी, कधीही करा नवीन वर्षी, काही 1 जानेवारीलाच करावी असं काही नाही, ज्यांच्याकडं अवेलेबल होईल त्यांनी करा, नाही होणार त्यांनी नंतर करा, पूर्ण वर्षात कधीही केली तरी चालणार आहे, कारण ही आपल्याला पुढं वर्षभर चालणार आहे. वर्षानंतर तुम्ही एकदा परत रेकी घेऊ शकता. आता ह्याची स्वच्छता कशी करायची हा फार मोठा प्रश्न सगळ्यांसमोर असतो. कुणी सांगतं नळाखाली पाण्याखाली धुवा, कुणी काय सांगतं, कुणी काय सांगतं, पण मी क्रिस्टलला सगळ्यात जास्त, जर तुम्हाला त्याच्यावर धूळ वाटत असेल तर गंगाजलामध्ये सगळ्यात पवित्र काय आहे जे दिलेलं युनिवर्सनं आपल्याला ते गंगाजल आहे, त्यामुळं टॅप वॉटर खाली धरून धुवा असं मी कधीच म्हणणार नाही. तर गंगाजल तुमच्याकडे भरपूर प्रमाणात असेल तर गंगाजलनं तुम्ही धुवू शकता, नाहीतर एखाद्या मलमलच्या सफेद कपड्यावर तुम्ही प्रेम करा क्रिस्टलवर, क्रिस्टल तेवढं तुम्हाला देणार. तुम्ही प्रेम करा युनिवर्सवर, युनिवर्स तेवढं तुम्हाला देणार. तुम्ही जे बोलणार, तुम्ही जे मागणार ते तुम्हाला मिळणार. आज नाही ती परिस्थिती लाख रुपये तुमची कमवायची, पण तुम्ही अट्रॅक्ट करताय लाख रुपये, तर ते तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाहीत, हे लक्षात ठेवा.
तर गंगाजलामध्ये मलमलचं किंवा कॉटनचं स्वच्छ पांढरं कापड घेऊन महिन्याच्या पौर्णिमेला हे सगळे क्रिस्टल, आपल्या हातातले क्रिस्टल असो, अंगठ्यातले क्रिस्टल असो, साफ करायचे आणि चंद्राच्या प्रकाशात 1 ते 2 तास ठेवायचे. 2 तास 3 तास जो चंद्राचा प्रखर काळ असतो त्या वेळात असावे. क्रिस्टलला ऊन दाखवू नये. कुणी सांगतात की क्रिस्टल उन्हात ठेवावेत म्हणजे चार्ज होतात, नाही. क्रिस्टलनं फार सारं ऊन खाल्लेलं आहे, त्यामुळं क्रिस्टलला उन्हात ठेवायची काही एक गरज नाही. आता येते मी थोडीशी ब्रेसलेटवर. तर राशी ब्रेसलेट ज्यांचं राहिलं असेल, अजून कोणाला माहिती मिळाली नाहीये नक्कीची, तर नीट सांगते मी तुम्हाला राशी ब्रेसलेट काय आहे. राशी ब्रेसलेटचे अनेक व्हरायटी मार्केटमध्ये आलेले आहेत. माझं राशी ब्रेसलेट काय आहे हे ज्याच्यापाशी पोचलं आहे त्यांना कळलेलं आहे. मी राशी ब्रेसलेटमध्ये माझ्या काय केलेलं आहे हे सांगते. मी ज्योतिष विशारद पण आहे, क्रिस्टल विशारद पण आहे आणि रेकी विशारद पण आहे. त्यामुळं माझ्याकडं ज्या काही विद्या आहेत, 42 विद्या माझ्याकडं आहेत, त्या 42 विद्यांचा अभ्यास करून मी ते राशी ब्रेसलेट बनवलेलं आहे. जानेवारी फेब्रुवारी ते डिसेंबर, म्हणजे जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर. लहान पोरं हसत असतील, ताई आपल्याला हे शिकवती मावशी म्हणून. तर या 12 महिन्याचा पुरेपूर अभ्यास केलेला आहे. सदा न कदा पुढच्या वर्षाचं पंचांग माझ्यासमोर आहे की कोणत्या राशीला कोणत्या महिन्यात कोणता ग्रह खराब आहे, कोणत्या महिन्यात तुम्हाला आजारपण येणार आहे, कोणत्या महिन्यात तुम्हाला लॉस होणार आहे, कोणत्या महिन्यात तुम्ही गाडी घेणार आहात, कोणत्या महिन्यात तुम्ही बंगला घेणार आहात, कोणत्या महिन्यात तुमची नोकरी जायची शक्यता आहे, या संपूर्ण गोष्टीचा अभ्यास करून राशी ब्रेसलेट बनवलं गेलेलं आहे. प्रत्येक राशीला वेगळं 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 ब्रेसलेट बनवलं गेलं आहे. तुमच्या जन्मनावाप्रमाणे ते ब्रेसलेट मी तुम्हाला सिद्ध आणि रेकी दोन्ही करून देत असते. त्याबरोबर मी माझ्या 56 विद्या त्याच्याबरोबर वापरत असते. नुसती रेकी केली आहे आणि दिले असं नाही, तर मी त्याच्यावर 4-5 अजून विद्या वापरत असते, त्यावेळी ते तुमच्यापाशी पोचतं. म्हणून राशी ब्रेसलेट हे प्रत्येकाजवळ असणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात मी तुम्हाला सांगितलेलं आहे की शनीच्या साडेसातीमध्ये आणि राहू केतूच्या ढय्येमध्ये सगळ्यात जास्त त्रास होतो. कुणाच्या कुंडलीतच राहू केतू बसलेले असतात त्या लोकांना शनीची साडेसाती असो अगर नसो हा त्रासच होत राहतो. तर ज्यांना साडेसाती आहे, मकर, कुंभ आणि मीन आणि मेष. मेषला साडेसाती चालू होत आहे, पण ह्याचं कारण काय, शनीचं काम काय आहे? छाया पुढच्यावर टाकणं. छायापुत्र आहेत ते, त्यामुळे त्याची छाया पुढच्या ग्रहावर टाकणं हे त्यांचं काम आहे. त्यामुळे वृषभ राशीला पण त्रास होऊ शकतो. म्हणजे या 5 राशी अतिशय, तसंच पाहिलं गेलं तर 6 राशी आहेत, अतिशय गरजेच्या आहेत की त्यांनी राशी ब्रेसलेट किंवा शनी ब्रेसलेट हे वापरलंच पाहिजे. तुम्हाला त्याचे चांगलेच परिणाम घडतील. आता ताई आम्ही किती ब्रेसलेट घालू हातात, हा सगळ्यांचा प्रश्न असतो. तुम्ही एकही ब्रेसलेट घालू नका हातात. मी तुम्हाला सांगते की तुम्हाला आता सगळीकडे असं झालेलं आहे की तुम्ही कुठल्या जॉबवर आहात, कंपनीत आहात, त्यांचा ड्रेस कोड आहे, तिथं काहीही चालत नाही. त्यावेळी आम्ही काय करू? 520 राजा जवळ आहे, सगळं जवळ आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगते, एक तर तुम्ही पर्समध्ये ठेवा, दुसरी गोष्ट पर्ससुद्धा तुमची सिक्युअर तुम्हाला वाटत नसेल ऑफिसमध्ये न्यायला, जेंट्सला पॉकेट वाटत नसेल, मागच्या खिशामध्ये कधीही जेंट्स असू दे नाही तर लेडीज असू दे, मागच्या खिशांमध्ये कोणतेही ब्रेसलेट आपले ठेवायचे नाही. मग ब्रेसलेट वापरायचे कसे आणि किती वापरू शकता? तुम्ही 30च्या 30 ब्रेसलेट वापरू शकता, कारण ब्रेसलेट हा असा आहे की एका ब्रेसलेटमध्ये तुमची 56 कामं होणार नाहीयेत, एका ब्रेसलेटमध्ये एकच काम होणार आहे. फिरोजा काय करणार आहे? फिरोजा शनीची छायासुद्धा तुमची कमी करणार आहे, पण त्याबरोबर नेम फेम हे देण्याचं काम तो करणार आहे. आज तुम्ही मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीपाशी पाहिलं असेल की त्यांच्या हातात ब्रेसलेट असतं, त्यांच्या गळ्यात पेंडल असतं, नाहीतरी काही ना काहीतरी क्रिस्टल त्यांच्यापाशी असतो. मग प्रत्येक क्रिस्टल, आता तुम्ही सुलेमणी घेतला, सुलेमणी काय करणार आहे? सुलेमणी आपलं रक्षण करणार आहे वाईट नजरेपासनं, सुलेमणी आपलं रक्षण करणारे निगेटिव्ह एनर्जीपासनं. म्हणजे प्रत्येक क्रिस्टलची कामं वेगळी आहेत. आता मी तुमच्यासमोर जर असे 10 ब्रेसलेट धरले तर तुम्हाला, आणि तुम्ही युनिवर्सला विचारलं की युनिवर्स माझ्यासाठी जे योग्य ब्रेसलेट असेल त्याच्यावर माझी नजर जाऊ दे, आपोआप तुम्हाला जर पैशाची कमतरता असेल तर तुमचं सिट्रीनवरच लक्ष जाणार. तुम्हाला जर नेम फेमची कमतरता, हा पैसा भरपूर आहे पण लोक अट्रॅक्ट होत नाही तुमच्याकडं, तर तुमचं लक्ष फिरोजावरच जाणार. तुम्ही नजर बाधेला बाधिकार आहात सध्या, तुम्हाला लोक दृष्ट लावते. दृष्ट म्हणजे हा एक खरोखर ब्लॅक मॅजिकचा प्रकार झालेला आहे की कोणालाच कोणाचं बघवत नाहीये. 2 पायऱ्या वर गेलं की त्याला खाली कसं ओढायचं ही समाजाची किंवा आत्ताच्या कलियुगाची रीत झालेली आहे. त्यावेळी काय वापरायचं तर सुलेमानी वापरायचं आहे. आपण ड्रायव्हिंग करतो किंवा आपल्याला अल्पमृत्यूचं भय सदानकदा वाटतं, आपली मुलं बाळं बाहेर गेली, पती बाहेर गेले, गाडीवर गेले किंवा टू व्हीलरनं गेले तरीसुद्धा मनात सारखी शंका येते की यांचा ॲक्सिडेंट होणार आहे, किंवा जे गाडी चालवतात त्यांच्या मनात शंका येते की आपण कुठेतरी गाडी ठोकणार आहोत. यासाठी रामबाण आहे तो म्हणजे टायगर I. आता टायगर आयचं ब्रेसलेट वापरू शकता, टंबेल्स ठेवू शकता, काहीही तुम्ही वापरू शकता. म्हणजे क्रिस्टलचे असे वेगळे वेगळे प्रकार आहेत, तसे मी राशीमध्ये घेतलेले आहेत. ज्या राशीला ज्याची गरज आहे यावर्षी तेच घेतलेले आहेत. म्हणून मी एवढ्या ह्यानं सांगते तुम्हाला की राशी ब्रेसलेट बुक करा. तुमच्यापर्यंत 12 फेब्रुवारी पर्यंत राशी ब्रेसलेट पोहोचलं तरीही चालणार आहे. 12 फेब्रुवारी नंतर मात्र मला स्वतःला रेकीचा अधिकार माझ्या गुरूंनी दिलेला नाहीये. वर्ष राशी भविष्य हे वर्ष राशी ब्रेसलेटला, बाकीची ब्रेसलेट आपण कधीही करू शकतो, पण राशी ब्रेसलेटला अधिकार नाही. बाकी जणांचे प्रश्न आहे, ताई फोटो टाक. नाही, मी पोटलीचा फोटो टाकला नाही. पोटली काय काम करायला लागली आहे हे तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये जाऊन वाचा, ऐका, काही करा किंवा बघा लाईव्हला एकमेकीला तुम्ही हे सांगू शकता तुम्हाला पोटलीचा काय फायदा झाला, पोटलीत काय आहे. बरं, आत्ता जो मी सेलेनाईट ट्रे तुम्हाला घ्यायला सांगते तर पोटलीतल्या लोकांना हा कॉईन मिळालेला आहे, मग त्यांनी पोटलीतनं काढायचा का? हा पहिला पॉईंट तुमच्यासमोर येईल. नाही, पोटलीची कोणतीही ऊर्जा एक हा फक्त काढा, बाकी पोटलीच्या ऊर्जा 3 वर्षासाठी कमी करू नका. त्यानंतर त्या क्रिस्टलला काय काय कसं कसं वापरायचं हे मी तुम्हाला नक्की शिकवीन. याच ह्याच्यामध्ये तुम्ही छोटा पायराईटचा कासवसुद्धा ठेवू शकता. म्हणजे ही एक फुल रेमेडी आहे आपल्याला 2025 सालासाठी. दर पौर्णिमेला धुवायची, पुसायची, चंद्राच्या प्रकाशात ठेवायची, ठेवून टाकायची. घरामध्ये सुतक सोयर आलं लांब बाजूला ठेवायचं, त्याला हात लावायचा नाही. ट्रे कुठं न्यायची काही शक्यता नाहीये. ब्रेसलेट एक वापरा, 2 वापरा, 3 वापरा, जशी वापरता येतील तशी वापरा. वापरायची नसली पर्समध्ये ठेवा. आणि ज्यांना अजिबात वापरायची नाही आहेत ब्रेसलेट त्यांनी आपल्या पिलो खाली ठेवा आणि ती पिलो स्वतःच वापरा. 6 ते 7 तास कोणतीही माणसं झोपतात आणि तेवढी रेकी ऊर्जा किंवा तेवढी क्रिस्टलची ऊर्जा तुमच्या भोवती बास आहे. म्हणजे ब्रेसलेट जर हातात घालत नसेल कुणी किंवा आपण विद्यार्थ्यांच्या सुद्धा डोक्याखाली सरस्वती क्रिस्टल ठेवा की आपोआप त्याला त्याच्या ऊर्जा मिळत राहतात. व्हिडिओ थोडासा मोठा होतोय पण खरोखर व्यवस्थित ऐका, त्याशिवाय तुम्हाला क्रिस्टलचं महत्त्व कळणार नाही. किंवा ही रेमेडी जी मी आता तुमच्यासाठी नवीन घेऊन येणार आहे यामध्ये 7 टम्बल्स तर त्याचीसुद्धा तुम्हाला पूर्ण कळेल की काय आहे हे. त्याच्यामुळं मी परत परत हेच सांगेल की प्लीज हा आठवडा फार महत्त्वाचा आहे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मी पोचण्यासाठी किंवा तुम्ही माझ्यापाशी पोचण्यासाठी. तर कुणी पैसे पे केले असतील त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या. तुम्ही ग्रुपमध्ये नसाल तर मी तुमच्यावर रागवेल हे लक्षात ठेवा. ग्रुपमध्ये असून हाय करून वर आलात तर बाकीच्यांची पण कामं होऊ दे, दुसऱ्यांचं चांगलं होऊ दे, त्याच्याबरोबर आपलं चांगलं होऊ दे, ही स्वतःमध्ये भावना ठेवा आणि नंतर सगळं.
तर या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा आणि ब्रेसलेट वापरा, क्रिस्टल वापरा, सगळं वापरा. पूर्णपणे मी इथं तुम्हाला माहिती दिलेली आहे, क्रिस्टल कसा ओळखावा, क्रिस्टल कसा वापरावा, क्रिस्टल रिचार्ज कसा करावा, क्रिस्टलला 1 वर्षानं रेकी घ्यावी. हां, ज्यावेळी तुमचा क्रिस्टल तुटून जातो, ठीक आहे, ह्याला प्लॅस्टिकचा धागा आहे, पण ज्यावेळी तुमचं काम होईल त्यावेळी जर तो क्रिस्टल तुटला तुमचा, म्हणजे ब्रेसलेट तुटलं तुमचं, तर तुम्ही त्याला फेकून द्या. मनामध्ये कोणतेही विचार आणू नका की काय झालं, पण काम नाही तुमचं झालं अजूनही तरी ब्रेसलेट तुटलं तर मात्र परत ओवून घ्या, परत घाला आणि शुद्ध करून देवाजवळ ठेवून धूप दाखवून, सगळ्यात सुंदर आहे ह्याला धूप दाखवणं, क्लिन्झिंग करताना ह्याला धूप दाखवणं सगळ्यात चांगली गोष्ट आहे. तर हे तुम्ही करू शकता. त्यामुळं ब्रेसलेट तुटलं तर लगेच हे करू नका, तुमच्या आयुष्यातनं ते त्रास निघून गेलाय म्हणून ब्रेसलेट तुटलं समजा, नसेल गेला तर परत होऊन तुम्ही घालू शकता. आता मला असं वाटतंय की क्रिस्टल ब्रेसलेट या संदर्भाची जेवढी माहिती तुम्हाला गरजेची आहे तेवढी संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ मोठा असला 2 दिवस बघा, 3 दिवस बघा, वेळ मिळेल तसा बघा, पण व्हिडिओ जरूर बघा. त्याशिवाय तुमच्या आयुष्यामध्ये क्रिस्टल काय जादू करू शकतो हे तुम्हाला नाही कळणार. ज्यांनी वापरले आहेत त्यांना चांगलं माहीत आहे क्रिस्टल काय करू शकतो, पण ज्यांनी नाही वापरले त्यांच्यासाठी खास आहे की क्रिस्टल काय काय करू शकतो. तर चला आता यामध्ये तुम्हाला जर माझ्याकडचा 1 रुपया हवा असेल तर ह्याचं बुकिंग एक 4-5 दिवसानं मी तुम्हाला याच्या किमती सांगेल, पुन्हा एकदा तुम्हाला हे सगळं दाखवेल आणि त्याच्यानंतर आपली हे चालू होईल. आता मला माहीत आहे की मी एवढा क्लिअर कट व्हिडिओ केला म्हटल्यावर हे कुठं ना कुठं तुम्हाला चॅनलवर माझ्या आधी पण मिळेल यूट्यूबवर आणि आणखीन याच्यात पण. मला माहीत आहे की माझे सर्व लोकही माझ्यावर विश्वास ठेवतात आणि त्यांना माहीत आहे की ताई देईल ते ब्रँडेड देईल, देईल ते तुम्हाला पूर्णपणे खात्रीशीर त्याचा रिझल्ट आला पाहिजे याच प्रकारे देईल. तर रेमेडी पण तुम्हाला कळली असेल, यासाठी पण बुकिंग करायला सुरुवात करा. मस्तपैकी ह्याचा बॉक्स असतो, ह्याच्यावरती पण झाकण आहे, ज्यांच्याकडे आहे त्यांना माहीत आहे, माझ्या इथं आत्ता झाकण दिसेना, हे ठेवू शकता. त्याच प्रकारे तुम्ही बरं आपण एकदा परत परत क्रिस्टल दुसरा भाग घेऊया, नाहीतर अख्खा क्लासच होईल तुमचा इथं क्रिस्टलचा. तर चला सगळ्यांच्या लक्षात आला असेल. आणि एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे क्रिस्टल हा आपल्या जीवनाचा खूप मोठा आधार आहे. हे जरी खरं असलं तरी 2025 साली जर तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर कष्ट करा आणि आळस सोडा, मंगळाच्या गतीनं धावा, म्हणजे बघा तुमच्याकडं पैसा येतो का नाही. काम करा, ते पूर्ण निष्ठापूर्वक कॉल करते टॅबला कोणतरी, पूर्ण निष्ठापूर्वक करा तर तुम्हाला मिळेल. वरवर तरंगत राहिला तर तुम्हाला काही एक मिळणार नाही. खोलवर डुबकी मारली तर मात्र ओरिजिनल मोती आणि खोलवर गेला तर ओरिजिनल हिरा हा तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाहीये. त्यामुळं 2025 साली सगळ्यांचं चांगलं होऊ शकतं. मंगळाला एकच लागतं, शिस्त आणि गती. जर गतीनं चालाल तर तुम्हाला मिळेल. गती म्हणजे काय? गती म्हणजे कशातही पैसा गुंतवलाय आणि काहीही केले नाही, पूर्ण आपले कान नाक डोळे सगळं शाबूत ठेवून आपल्याला पैसा कुठेही लावायचा आहे. तर हे जर केलं, कष्ट जर केले तर तुम्हाला कुठंही सगळं मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. 2025 सालाचे आपले राशीचे व्हिडिओ हे SS ज्योतिष कट्टाला लवकरात लवकर येतील, उपाय येतील, सगळं काही येईल, त्याची काळजी करू नका. त्यासाठी SS ज्योतिष कट्टा बघत राहा, छोटीशी आशा बघत जा आणि लाईव्हला सारिका लाईफस्टाईलला 2 वाजता विसरत जाऊ नका. जेव्हा लाईव्ह असतो तेव्हा या नंबरवरती मी आधी सांगत असते, 2:30 वाजता आपला लाईव्ह असतो, 2 वाजता नाही तर 2:30 केली आता, 2:30 वाजता आपला लाईव्ह असतो, त्यावेळी जरूर या. तर चला, खूप मोठा व्हिडिओ झाला आहे मला माहीत आहे, पण खरोखर नीट ऐका सगळ्यांनी आजचा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला क्रिस्टलबद्दलचं पूर्ण ज्ञान होईल. हां, एक प्रश्न राहिला माझा तुम्हाला की येत आहेत कमे व्हॉट्सअपला, त्याच्यावर सांगते तुम्हाला की एक ब्रेसलेट आमचं झालं काम, आता आम्हाला पैसा मिळाला, सिट्रीन सगळं मिळालं, तर ते आता आम्ही आमच्या भावाला देऊ का आणि तुम्ही त्याच्यावर परत रेकी द्या? नाही, हे होतच नाही, हे करूच शकत नाही. तुमचं काम झालंय तर तुम्ही तो क्रिस्टल पुन्हा युनिव्हर्सला माघारी देऊन टाका, म्हणजे मदर अर्थमध्ये द्या, नाही तर पाण्यामध्ये द्या, जे युनिव्हर्स आहे त्यांचं त्यांना देऊन टाका, पण तो दुसरा नाही वापरू शकत. हीच खरी क्रिस्टलची ओळख आहे, रेकीची ओळख आहे, बाकी सगळ्या विद्यांची ओळख आहे. त्यामुळं कोणत्याही विचित्र गोष्टीला बळी पडू नका, याप्रमाणेच क्रिस्टल वापरा. थोडेसे महाग हे क्रिस्टलच असतात, काचा या तुम्हाला 400 रुपयाला मिळू शकतात, क्रिस्टल कुठं तुम्हाला 400 रुपयाला मिळू शकत नाही. ब्रेसलेट सांगते मी की एकावर एक ऑफर आहे ताई, तुझ्याकडं का महाग आहे ताई, तर हे सगळं मी तुम्हाला सांगितलं. 400 रुपयाचं पण आणा आणि माझं पण घ्या आणि दोन्ही एका जाळामध्ये टाका, पैसा परत. माझं जर नाही त्याच्यात तसंच्या तसं राहिलं तर तुमचे पैसे परत, ही गॅरंटी मी देते. माझ्या क्रिस्टलवर, माझ्या विद्येवर, माझ्या रेकीवर माझा 1000% विश्वास आहे. हा या विश्वासानं जर तुम्हाला असेल, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, याव याव याव, तर तिथं तुम्हाला 400 रुपयाला मिळत असेल तर तुम्ही खुशाल घेऊ शकता. 100 जणांनी हाताळलेली काच ही काचेचंच काम करणार, म्हणजे ती लागणार आणि त्यातनं रक्तच येणार. पण क्रिस्टलवर प्रेम करा, क्रिस्टलवर प्रेम करा, युनिवर्सवर प्रेम करा. विश्वास, श्रद्धा आणि सबुरी आणि कष्ट या सगळ्यांनी क्रिस्टल आपल्याला लखपती, करोडपती, अरबपती बनवल्याशिवाय राहणार नाही. का आज अंबानींच्या घरी सुद्धा एवढा मोठा ॲमेथिस आहे, एवढा मोठा सिट्रीन आहे, किती त्यांच्या घरात सुद्धा क्रिस्टल आहेत, हे तुम्ही छोट्या छोट्या त्यांच्या व्हिडिओंमधनं बघितलं असेल. तर क्रिस्टलवर प्रेम करा. चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोवर टाटा, बाय बाय.